की हम आज हमारो अस्तित्व भूलगे छा काई? गोरमाटी समाजेरो आयडेंटिटी भूलगे छा, चालू रकाड मेले छा? ओरिजिनल आयडेंटिटी हमार काई हेती? संदेश चव्हाण ओरिजिनल वाते किदोस। हमार आयडेंटिटी काई हेती? हम अबे तू एकमेकेन भेटगे तो काई करता, तू कोर छी को गोर छी? तो पेल वात हम गोर छा ई प्रत्येक मनक्या मान्य करे, ये वातेन कोई नाकारा कोनी, हम गोर छा। आणि हाई बंजारा, लंबाडी, लमाणी, सुगाळी, सारी जे नाम सांगू आज, ये ओरिजिनल नाम हमार छेनी। किंवा हम हमार पैकी कोई दिने असो नाम छेनी, हमनून ये नाम जको लोक दे मेले। हमारो ओरिजिनल पैदाशी नाम ई गोर छ। आणि ई समाज काई छ येन हम समजनच लिदे कोनी। मन कोई भी दकाळ दो, ये भारतेर माई कोनी, को कती भी, ये गोर समाज सरीको दूसरो कुणसो भी समाज छ, कुणसो भी समाज छ, असो एखादी नमुना दकाळो। तर महाराष्ट्र पुरता गोरमाटीन गृहीत मत पकडो। भारतेर प्रत्येक राज्यम छ येने भी छोड दो। पण जगेर माई जना भानावती फरो, जना ऊ केतो तो की भारतेरे भार 54 देशेम गोरमाटी छ। 54 देशेर माई। पण काल परम टी.सी. राठोड साहेबांनी जे काही माझ्यासोबत होते त्यांना मालम छ, मग काही भारतेरे भारेर लोकून वक्ता करन बलाय। काल ये लेक्चरर सिरीजेर माई भारेर भारेर लोकून जे संशोधन करच, असे हमार सायंटिफिक विचार मांडेवाळा काही वक्ता आये ते। आणि वो केला की भारतेरे भार अब 114 देशेर माई गोरमाटी छ। भारतेरे भार 114 देशेर माई गोरमाटी छ। हाई जर वो शास्त्रशुद्ध पद्धतीती संशोधन करन वो निष्कर्ष पामेले छ। येरे पण आपण विचार करा आणि हम कोण छा? हम कोण छा? हम हमारो अस्तित्व हमन ओर जाणीव छ काई? अब मग एक जना रायसिंग महाराज काही वाते करत होतो, मैं भी एक बात बोलू।
वाघ मिंडीर खांडेम चररो तो बस। एक बारक्या सो पिला लाभगो धनगरेन। आणि मिंडीर खांडेम वो धनगर वोन समाळ लिदो। आणि मिंडीरो दूध परान परान वोन मोटो करनाको, वाघ मोटो वेगो। आणि वो स्वतः मिंडी नाई आवाज काढू कर, म्या म्या करू कर, पण वो खांडेम चरू कर। वास्तविक वाघेरो गुणधर्म काई छ? मांस भक्षण। वो मिंडीन खायेन चावळो होतो, मिंडीन म्हणजे हा, वर शिकार करेन चावळो होतो, पण वो मिंडीर माई चरेन लागो। एक दाड खरो वाघ वोन देख लिदो, अरे वाघेसरीको वाघ दकारो तो मिंडीम को काई कररो छ? जना वो वाघेन एक हळीस करू जातानी जे खरो वाघ हेतो तो पकडन कानेन पकडन बाहेर लिया। अरे तू वाघ रेतानी मिंडीर खांडेम का चररो छी? ए, म कसे वाघ, मिंडी छू कराव। अरे कोनी भडा, तू मिंडी कोनी, वाघ छी। त्याच्या मग वाघ मानेनच तयार छेनी, आपण जन पटाळू कू, तू वाघ छी करन। तो तू खिचन लग एक जंगलेर माई एक वावडी र, उंदाळे दाडेर माई स्थिर पाणी, काळोधर नीर, वरे my one उभो कीदो, देख म वाघ छू नी, हाव, तू कशे दकायची, तारो मारो चित्र सारखेच छ नी? नाही, नाही, तरी पण वाघ छेनी। समजान कियो, समजान कियो, पुन्हा कसं, एक काम कर कला, तू आवाज काढ भेन वाघेरो, ई काढो वाघेरो आवाज, दकाळो, ई देख मारो आवाज असोच, म वाघ छू, तू ही वाघ छी, पण ई मिंडीर माई चरन चरन तू मिंडी नाई हेगो छी, तारो म्या म्या आवाज निकळो। पण दी तीन वेळा वन कियो जना हुई बी आवाज काढे जना ओर वाघे सरीको आवाज निकळो, जना ओरे अस्तित्वेरो जाणीव हे की म वाघ। आज ई गोरमाटी वाघ छ, वाघ हेतो, वाघ हेतो गोरमाटी। ओर सालीन इतिहास काढन ते मग घणो दूर जाऊ नी, फक्त उदाहरण तो म्हणून करतो की गोरमाटी वाघ हेतो। पण आज छेळी का हेगोच? वाघ हेतो छेळी का हेगो? ओरे उदाहरण। काय हेगो? एक नाटककार मनक्या र। वो नाटक लोक मनक्यार नाटक बसावत। लोक मनक्यार नाटक बसावत। पण हाऊ नाटककार केला मनक्यार तो नाटक कोई बसारे, म माकडेर नाटक करन कळूच बाबा। वो माकडेर नाटक बसा। आणि प्रत्येकेन पात्र वाटप कर दिनो, तू राजा, तू प्रधान, तू हमको, तू तमको, से नाटकेमा जे भूमिका छ सेन वाटप कर दिनो। वो रिहर्सल भी करन लीधो, तयारी भी कर लीधो। आणि नाटकेर स्टेज चाली माकडेन लिया।
वरे माई हमारो कृष्णा सरीक एक मनक्या देखा, लोक ई तो माकडेर नाटक लोक काय बसा सकत कला, देखो तुम्हारे चमत्कार परीक्षा लेनो। कृष्णा वो शबनमेर माई चना फुटाणा झल्ले वो। आणि जसोई नाटक सुरू व्हावो र, वत्रार माई स्टेजेर ऊपर काई कर दिनो, वो चना फुटाणा फेक दिनो। राजा वरो टोप फेक दिनो, चना फुटाणा खायला। प्रधान वरो टोप फेक दिनो, चना फुटाणा खायला। सारी वनुर वनुर भूमिका भूल गेन, चना फुटाणा खायला लग।